आज विधिमंडळात येत असताना खूप आनंद होत आहे कारण आज डॉक्टर ज्योतिर्नाथ गायकवाड यांनी शपथ घेण्याचं काम केलेलं आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये त्या महाराष्ट्राच्या नंतर स्थापना या विधिमंडळात उल्लंब करण्याचं काम करतील त्याच्या माध्यमातून मी प्रश्न विचारले जाते आणि आज महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे आज मला वाटतं आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आता मागेला गेलेले आहेत नंतर त्या ठिकाणी चालू आहे आमची इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते न्यूयॉर्म मध्ये वोट न होतं बॅलेट पेपरच्या माध्यमातून व्होटिंग मारून देशाच्या संविधानाच्या माध्यमातून मिळालेला मूलभूत अधिकार जो आहे लोकांचा तो अधिकार आपण पोहोचला पाहिजे आणि लोकांचं जे म्हणणं आहे ते सरकारने ऐकून घेतलं पाहिजे कारण मला असं वाटतं की हे प्लॅटफॉर्म आहे आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आमच्या आज माझ्याबरोबर आलिता एकनाथ गायकवाड आमच्या यादीत नाही आहेत पण आमच्या वडिलांच्या बरोबर ते सातत्याने काम करत असते आणि आज आम्हाला सगळ्या दोघींना आशीर्वाद देण्यासाठी त्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्यासाठी खरं तर हा खूपच गेबियरराश आणि इमोशनल मोमेंट आमच्या सगळ्यांसाठी आणि मला था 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 ले आज आनंद आहे की आई माझ्या वेळेला नाही आली पण छोटीच्या वेळेला आहे आणि त्यामुळे मी काय संपत आनंदाचा पण क्षण छान थोडासा वडिलांच्या आठवणी आम्ही सगळ्यात आज बाबा असे तर किती छान तुम्हाला वाटलं असतं आणि काय भावना नक्कीच आम्ही थोडा इमोशनल आहोत यासाठी की कारण जे आमच्या वडिलांनी कार्य सुरू केलेलं आहे त्याच्यामध्ये जे लोकसेवा आमच्या वडिलांनी आम्हाला शिकवली की राजकारण आणि समाजकारण एकाच जणांच्या दोन बाजू असतात सतत त्याने काम करत राहा आणि जनतेचा आशीर्वाद आणि जनतेमध्ये म्हणून काम करा आनंद या गोष्टीचा आहे की जनतेचा विश्वास आणि कमवला येणाऱ्या काळातला तो अजून दूर करावा लागेल आवाज उठवून लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडावे लागतील महिलांचा प्रश्न डेव्हलपमेंटचा आहे त्या उद्योगाचा प्रश्न या ठिकाणी मांडावा लागेल आणि त्यामुळे काम पेशंट यासाठी कारण आज वडील असेल त्यांना अभिमान असतं की मुली आज राजकारणामध्ये आलेले आहेत आणि सगळे राजकारणामध्ये काम करत आहेत आता लोकांनी मला खासदार म्हणून निवडून दिले तिला आमदार म्हणून निवडून दिले आमच्यासाठी हा खूप अभिमानाचा शण आहे कारण भरत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयाय म्हणून काम करत असताना अजूनपर्यंत हा आमच्यासाठी बरं तुम्ही प्राध्यापक आहात वर्षाताई आणि त्यामुळे बहिणींना आपल्या ज्योतिराईंना काही धडे दिलेत का राजकारण मला सांगितलं मी ज्योतीला सांगितलं लोकांशी तुम्ही काम कर नवरा राहा हे जे जागा जा या ठिकाणी तुम्ही होऊन दिले लोकांनी विधिमंडळ हे कायद्याने स्थापित आहे या ठिकाणी कायद्याच्या अविधाचा वापर कर लोकांचा आवाज म्हणून ते या ठिकाणी उचलण्याचं काम कर महत्त्वाचं नाही कि की संख्या किती आहे महत्त्वाचं किती, किती किती निष्ठेने आणि किती प्रखरपणे हे प्रश्न या ठिकाणी मांडतात मला पूर्ण खात्री आहे की तिच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी आवाज उचलला जाईल आज पण तिचा आवाज जोरदार होता त्यामुळे मला वाटतं येणाऱ्या काळात ते जोरदार आवाज thank you, thank you. Thank you.